आणि याची आठवण अशी आहे की यांच्याबरोबर मी सुपर नारी नावाची एक फिल्म केली होती शर्मन जोशी.
हो, शर्मन जोशी.
तर त्यावेळेस अं, एकच सीन होता बरं का मला, एकच सीन, तो पहिला सीन यांच्याबरोबर होता आणि त्याच्यानंतर माझं सिनेमात काही कामच नव्हतं.
हम्म. हं. अच्छा. ओके.
तर मला असं वाटलं होतं की यार, या सिनेमात रेखा आहे. मग मी सरांना विचारत होतं, डिरेक्टर सर, रेखा जी के साथ एक सीन है क्या मेरा, कुछ है क्या?
हं.
तर म्हणे, नहीं बेटा, उनके साथ तो कोई सीन नहीं.
<chuckles>
म्हटलं हॅ बॅड लक. त्याच्यानंतर ना सात आठ महिन्यांनी, you will not believe, will power, Manifestation.
Manifestation.
तर you not believe, मला त्यांचा फोन आला. तर मला वाटलं की डबिंग बिबिंगसाठी असेल नाही का, किंवा रिलीज बिलीज करतायत का काय किंवा तसं असेल.
हो. हो.
तर मग मी त्याच्यात होते की हा कदाचित. तर सर म्हणाले की अं, बेटा, कुछ काम थोड़ा रह गया अपना फिल्म का, तो वो करना है, तो तुम्हारे नौ दिन लगेंगे. म्हटलं, इतना काम रह गया है?
<chuckles>
तर म्हणे, हाँ, थोड़ा रिराइट किया है स्क्रिप्ट में, थोड़ा बदल, थोड़ा चेंजेस किया है, तो अभी तुम्हें चाहिए था ना रेखा जी के साथ, तो नौ दिन तुम्हारे नौ सीन रेखा जी के साथ है.
हं. वॉव!
तर मी म्हणजे पायाखालची जमीन सरकली. म्हणलं, काय, त्यांच्याबरोबर नऊ दिवस काम करायचं आपल्याला?
सही.
तर म्हणजे अं, गगनात होते मी.
सातवे आसमान पे.
हा, म्हणजे असं.
<chuckles>
तर मी म्हटलं, येस सर. आणि तेव्हा मी हे सिरियल करत होते, शेजारी शेजारी पक्के शेजारी.
हं.
मग त्याच्यातून मी अं, दिवस काढून त्यांना ते सात दिवस दिले.
त्या वेळेला तुमच्या ऑलरेडी दोन सीरियल चालू असताना तुम्ही आणखीन हेक्टिक शेड्यूल.
त्या हो, चालू होत्या. त्याच्यातून मी सात दिवस त्यांना रिक्वेस्ट करून करून ते काढून घेतले होते.
बापरे!
तर मग ते मढमध्ये शूटिंग होतं. तर त्यांची माझी पहिली म्हणजे शे- शर्मन जोशींबरोबर पहिला सीन केला त्यावेळेस तिथे ना रणधीर कपूर होते.
ओके.
हां, तर मला अजून आठवतो तो दिवस. तो पहिला सीन झाला आणि आम्ही बसलो होतो आणि दुसरा एक अं, एक सीन होता ज्याच्यात सगळे फॅमिली मेंबर्स असतात.
हं.
त्यात रेखा नव्हता त्या सीन, रेखाजी नव्हत्या त्या सीनमध्ये आणि सगळ्या अं, बाकीच्या कलाकार आणि ते सगळे होते.
हं. हं.
तर randhir kapoor तिथे बसले होते आणि मी त्याच्यात कामवालीचा मेडचा रोल केला होता. त्यामुळे त्या ज्या आपल्या हिरोईन्स असतात त्यांना असं वाटलं की कोई रहेगी असं.
हो.
त्यांना काही मी आर्टिस्ट म्हणून प्रत्येकाला माहिती असतच नाही ना, आणि नवीन पुन्हा आपण.
माहिती असतं. हं.
तर त्यांनी असं माझ्याकडे बघितलं आणि असं वगैरे स्माईल केलं वगैरे. तर ते रणधीर कपूर जींच्या लक्षात आलं. मग ते म्हणले की त्यातली एका मुलीने असं सहज विचारलं की आप, तर बेटा, वो बहुत थिएटर के आर्टिस्ट है, हाँ, तुम नहीं हो, वो बहुत सालों से काम कर रही है.
हो.
असं त्यांनी माझं पालकत्व घेतलं जवळजवळ. आणि शर्मन दादांनी पण पाल म्हणजे पालकत्वच घेतलं की बहुत बढ़िया सीन किया इसने कल, एक वन टेक, नो, बिल, बिलकुल मिस्टेक नाही और देखो सीन वगैरे.
हं.
म्हणजे मला तोंड उघडायची गरज पडली नाही की मी हॅलो जी न, तर त्यांनीच माझं पालकत्व स्वीकारलं होतं असं. म्हणजे तो दिवस एक अविस्मरण म्हणजे विसर न विसरण्यासारखा आहे.
वाह! हं.
त्यानंतर मग मी जेव्हा रेखाजींबरोबर आहे तेव्हा पहिला सीन त्यांच्याच बरोबर, तेव्हा आपण म्हणतो ना की first impression is the last impression.
Last impression.
त्यामुळे आज काही झालं तरी, कितीही देव उभा असला तरी देवाच्या पुढ्यात अं, चुका करायच्या नाहीत, ते नीटच झालं पाहिजे.
हं.
तर मग त्या त्यावेळेसचा माझा सीन इतका छान मी केला, त्याच्यामुळे रेखाजी अगदी म्हणजे म- मोहात, प्रेमात, एक इतना बढिया काम करती हो तुम वगैरे वगैरे.
वाह!
आणि मग त्याच्यानंतर त्या मराठीतच बोलायला लागल्या माझ्याशी.
अं, म्हणजे तुला या फोटोवरनं कळत असेल त्या काय ज्या पद्धतीने त्यांनी अशा वाकल्या आहेत.
हो. मिठी मारली आहे त्यांनी तुम्हाला अक्षरशः. हां.
तर अ, त्यांनी फार प्रेम म्हणजे मायेनं क- माझ्याशी ते नऊ दिवस अ, घालवलेत. म्हणजे अगदी अ, घरच्या गोष्टी, त्यांच्या लहानपणाच्या गोष्टी, मग त्या कशा एवढी एवढीशी असताना कामाला लागल्या, मग त्यांचे आई वडील, तुमने मेरे बारे में बहुत गलत सलत सुना होगा वगैरे वगैरे असं तसं. म्हटलं नाही मॅम, आप तो मेरे लिए हमेशा की देवता हो, उसमें कुछ नहीं असं वगैरे आमच्या छान गप्पा. आणि मग नंतर अ, एक दिवस असा होता की अम, एक सीन होता की ज्याच्यात त्या चार वाक्य बोलतात आणि देवासमोर आणि त्या निघून जातात आणि पुढची सात वाक्य मला बोलायची आहेत, असा एक सीन होता.
हं.
आणि तो वन टेकच त्यांना करायचा होता. ते जाणं येणं मी येणं ते सगळं त्यांना तसंच हवं होतं डिरेक्टर सरांना. आणि काही केल्या तो सीन काही होईच ना, म्हणजे त्याचे शपथ खोटं नाही एकोणीस रिटेक झाले, एकोणीस रिटेक.
बापरे!
आणि त्यातले एकदा रेखाजींना आवडत नव्हतं, एकदा डिरेक्टरला आवडत नव्हतं, एकदा रेखाजींचं काहीतरी हातच बरोबर नाही आला, मग वो अच्छा नहीं लग रहा है असं करून करून मूड नाही आ रहा है, मग डिरेक्टरला ते आवडत नव्हतं, असं करून करून त्यावेळेस ना जवळजवळ एक चौथ्या पाचव्या टेकला रणधीर कपूर तिथे येऊन बसले होते मॉनिटरवर.
बसले.
क्या चल रहा है यार, कब से चल रहा है. आणि त्याच दिवशी माझा मुलगा आणि माझा नवरा पण अ, आले होते, अं, म्हणजे आता फोटो काढायला वगैरे असं नाही का.
बापरे! हं.
तर अ, मग ते पण आले होते, मग ते पण मॉनिटरच्या तिथे बसले होते. तर अ, रेखाजी बोलून गेल्या चार वाक्य, त्याच्या पुढची सात वाक्य. आणि मला काय टेन्शन, आता जर यांचं बरोबर झालं असेल आणि माझ्या मूर्खपणामुळे जर परत करावं लागलं तर अबा बाबा.
चुकला.
त्यामुळे ती सात वाक्य म्हणजे थिएटर परफॉर्मन्स आपला अजिबात चुकता कामा नये, काहीच चुकता कामा नये.
हं. हं.
तर ते पुढचे सगळे टेक माझं एकही वाक्य चुकलं नाही, माझा कुठला लुक चुकला नाही, माझा मार्क चुकला नाही. तर ह्यांची बेट लागली होती रणधीर कपूरची, देखो अभी क्या करती है, देखो कितना करती है, देखो अभी देखो, अरे नहीं यार अच्छा किया, एक भी लाइन गलत नहीं. एकोणीस टेक मध्ये त्यांनी माझं कौतुक केलं की जो भी हो रहा था लेकिन तुम्ही तुम्हारी वजह से एक बार भी रिटेक नहीं हुआ.
वॉव!
तर तसं त्यांनी माझं कौतुक केलं होतं. हे मला काय त्यांचं बेट बीट लागले हे मला काहीच माहिती नव्हतं, मी आपला माझा माझा परफॉर्म करतोय.
हं.
मग माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की तुला माहिती आहे का विशाखा, त्यांच्या मागे बेट लागले होते साऊंड रेकॉर्डिस्ट आणि डिरेक्टर आणि रणधीर सर, त्यांचं बेट लागलं होतं की अभी देखो नहीं चुकी मैं बोल रहा हूँ अभी करेगी वगैरे असं त्यांचं सगळं चाललं होतं. सो तो एक दिवस अं, हे आहे. आणि मग नंतर गप्पा मारता मारता त्या असं ते इकडे चुकतंय विचारत त्या रेखाजी मला म्हण, मैं बराबर कर रही हूँ ना, पता नहीं इनको क्यों नहीं अच्छा.
ओह!
मतलब मैडम आप ये सब मेरे सामने मत बोलो बाबा, मैं कुछ बोल ही नहीं सकते.
<laughs>
तर त्या नाही नाही तुम्ही आर्टिस्ट हो ना, मी बघ ना आता चांगलं करते ना, आता मला हा टेक आवडला तर त्यांना आवडत नाही असं त्यांना ते असं इतकं गोड संभाषण व्हायचं.
हां. किती गोड. हं.
मग त्यांनी माझ्या पण सगळ्या घरी कोण कोण असतं, सासूबाई करतात, हा तुला सपोर्ट आहे, नवरा. मग त्या दिवशी नेमका नवरा आला होता, ते भेटवलं वगैरे.
वाह!
तर त्यांना असं आलं की आपको कैसा लग रहा होता ना की कैसी कितनी बुरी आर्टिस्ट है <laughs> वगैरे असं, इन उन्नीस रिटेक लेती है वगैरे असं तसं.
हो, हो.
म्हटलं बाबा तुम्ही हे काहीच नका बोलू आमच्या पुढ्यात, असं झालं होतं माहिती आहे आम्हाला.
बापरे!
पण त्या इतक्या डाऊन टू अर्थ, इतकी गोड बाई आहे ना ती, म्हणजे इतकी तू रूपवान का आहे, ते इतकं तेज का दिसतंय, कारण शी is pure.
हं. Pure heart.
हा म्हणजे इत- इथून प्युअर आहेत त्या, त्यामुळे ते सगळं तेज आणि आणि इतक्या मोठ्या अं, बाईनं म्हणजे म्हणजे किती त्यांची गाणी आपण ऐकली, किती त्यांचे सिनेमे बघितले, काय त्यांचा अभिनय आपण पाहिलाय, म्हणजे तिथपर्यंत पोचण्याचं सोड, त्यांचं दिसणं, त्यांचं हसणं, त्यांचं असणं हेच सिनेमामध्ये काय कमाल करतंय आपण किती वर्ष अनुभवतोय.
हं. हं.
तर त्या बाईनं मला तिच्या व्हॅनिटीमध्ये बोलवलं आणि एक अप्रतिम कांजीवरम साडी जी मी अनेक इंटरव्ह्यूमध्ये सांगितली आहे, म्हणजे त्यांनी ती मला आपली मावशी वगैरे कशी खांद्यावर घालते आणि बघ बस आरशासमोर बस बघ बघ कसं वाटतंय असं म्हणून खांद्यावर वगैरे घालून ती मला साडी दिली.
हो. हो. हां.
तर तो एक अविस्मरणीय दिवस होते माझे सगळे ते.
किती छान.
आणि मी त्यांच्यासाठी मोगऱ्याचा गजरा वगैरे घेऊन गेले होते, तो त्यांच्या हातात आहे.
वाह! ओह!
माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं की त्यांना मोगऱ्याचा गजरा लागतो, तर आम्ही त्या दिवशी घेऊन येतो.
आवडतो.
तर ते सगळं, तर ते आणि मी त्यांना मग छान एक आरसा गिफ्ट दिला ज्याच्यात मोराचं नक्षीकाम वगैरे होतं.
अच्छा.
तर त्यांना असं वाटलं की कितनी अच्छी तुमने गिफ्ट सोच के लाया है, एका आर्टिस्टला आरसा गिफ्ट देणं हे किती छान आहे म्हणे, आयुष्यभर कळत राहील की हे हे सत्य हे सत्य नाही आहे.
हं. हं. वाह! हं. हं. किती छान.
हे हा काय कमालीचा मेसेज त्यांनी दिला की हे सत्य हे सत्य नाही आहे, फक्त प्रतिबिंब आहे, इसके ऊपर मत जाओ असं असं.
हं. हं. वॉव!
तर त्या फारच हो.
सॉलिड अनुभव असतात पण अशा माणसांसोबत जेव्हा स्क्रीन शेअर करतो.
आणि मग त्यांनी हा फोटो मला त्या गाठोड्यातून दिला स्वतःचा.
वाह! वाह!
येस, तो मी मुद्दामून धूळ लागते म्हणून सतत तो प्लॅस्टिकमध्ये बांधून ठेवलेली असते. तर याच्यामध्ये हा नुसता फोटो नाही आहे, हो त्यांनी दिलेला फोटो आहे.
हा त्यांनी दिलेला फोटो आहे तुम्हाला?
आणि हा नुसता फोटो नाही, याच्या मागे त्यांनी एक छान मेसेज दिला आहे मला स्वतःच्या सहीचा वगैरे.
ओह!
सो
अक्षर पण किती सुंदर आहे त्यांचं.
हो,
वाह! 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 वाह!
सो ही एक माझ्या आयुष्यातली काय म्हणूया मिळालेलं बक्षीस आहे, जे आम्ही भाग्यवंत आहोत की आम्ही कलाकार म्हणून जन्माला होतो असं त्या अशा अशा प्रसंगी खूपदा वाटतं. सो त्यांना मी सिनेमामध्ये मेनसाब म्हणायचे, तर त्यांनी बघ मेनसाब लिहिलंय असं, <laughs> मला मेनसाब असं त्यांनी म्हटलंय, स्वतः रेखाजींची सही आणि मेनसाब.
हां. हां, मी तेच विचारणार होते, त्याच्यात स्पेशली नाव त्यांनी मेन्शन केलंय ते. हं. वाह!
सो त्यांनी मला, आणि मला ते रडू येत होतं ना, तर मला ते वाचता येत नव्हतं, तर त्यांनी थांब मी वाचून दाखवते असं म्हणून माय डिअर विशाखा असं वगैरे त्यांनी वाचून दाखवलं होतं.
हं. <gasps> किती गोड.
तर फारच गोड. म्हणजे ही मोठी माणसं या ही मोठी माणसं मोठी का असतात ना, ते ह्या सगळ्यामुळे असतात की किती ते म्हणजे त्यांचं स्ट्रगल त्यांनी केलेलं दुसऱ्याच्या स्ट्रगलला ते असं समजत नाहीत.
किती गोड गेस्चर आहे. हं. हं. हं.
आणि टॅलेंट असेल तर ऑफकोर्स, उगाच ह्याला त्याला जवळ करणाऱ्यातली ही माणसं नव्हेच. If you R talented तरच ते प्रेज करतात, खोटं खोटं प्रेज करणाऱ्यातली ही माणसं नव्हे.
<laughs> हं.
त्यामुळे मला वाटतं की ते त्यांच्या त्या सगळ्या व्यक्तिमत्वात नाही का दिसतं आपल्याला, उभं राहतं, झळकतं.
झळकतं ते अक्षरशः. हं.
सो ही एक आयुष्यातली एक मोठी आठवण आहे.
खूप मोठी पोचपावती आहे माझ्या मते तुमच्यासाठी कामाची.
आणि हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही ही एक सही आहे जी लताबाईंनी मला, आता ह्याचं काम तू म्हणे हे काय असं ठेवलंय, तर मला हे काम करायला एका दिलंय, म्हणजे तो त्याची फ्रेम बनवतोय मागची, तर त्याचं ते बाईंबरोबरचे हे सगळे काढलेले फोटो त्याला पाठवलेत आणि मग त्याच्यामध्ये ही ती सही लावणार आहे.
अरे! हं. हां. अच्छा. फ्रेम बनवायला. ओके. हां. वाह!
सो ते हे सगळं ते काम चालेल, मग ती एक फ्रेम आता इथे असेल.